गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
सेनेचा आदरणीय राज ठाकरे साहेबांचा.
काय सांगाल हो, आज मनसेतर्फे आयुक्तांना निवेदन देण्यात आलेलं आहे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आयुक्त साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी पाडव्या सभेमध्ये ज्या पद्धतीने त्यांचे विचार व्यक्त केले होते की पर्यावरणाचा जो ऱ्हास होतो आहे, वृक्षांची जी कत्तल होते, त्या संदर्भात त्यांचे जे विचार होते की बुवा आपण कुठंतरी ज्या प जुन्या परंपरा ज्या धरून आपण अग्निडाग वगैरे देतो आणि त्या झाडांची कत्तलच एक प्रकारे होते आणि त्यानुसारच ते केलं जातं. तर त्या संदर्भात आपण निवेदन दिलेलं आहे की इलेक्ट्रिक शवदाहिनी मेरून परिसरात व्हावी. तिथल्या स्मशानभूमीच्या पावसाळ्यामध्ये जे काही नातेवाईक व मंडळी आलेले असतात त्यांना तिथं उभं राहायला जागा नसते, बसायला जागा नसते, तर तिथं बाकडे यांची पण सुविधा केली पाहिजे. आणि पावसाळ्यामध्ये जे काही पाणी पडतं तर त्या संदर्भात सभामंडप तिथं उभारण्यात यावं, तिथली स्वच्छता अभियान राबवण्यात यावं, या संदर्भात निवेदन देण्यात आलं.
काय सांगितलं आहे त्यांनी, काय आश्वासन दिलं?
आयुक्त साहेबांनी सांगितलं की लोकसहभागातून तिथं स्वच्छता वगैरे करण्यात येईल आणि शवदाहिनी आणि तिथं सभामंडपासाठी पण प्रयत्न करण्यात येईल.
आज आम्ही अ, जळगाव महानगरपालिकेचे आयुक्त साहेब यांना निवेदन अ, दि- दिलं आहे. अ, मेरून अ, स्मशानभूमीमध्ये इथं इलेक्ट्रॉनिक अ, शवदाहिनी अ, ही उभारावी व तिथं बसण्याची व्यवस्था करून मिळावी. त्यानंतर सभा अ, मंडप तिथं उभारावा, जेणेकरून अ, जे जे लोक येतात व तिथं तर त्या लोकांना बसण्यासाठी आणि तिथं जे शोक संदेश वगैरे जे सभा अ, देतात त्यांच्यासाठी बसण्याची व्यवस्था करावी.
काय सांगितलं काय आपल्याला आयुक्तांनी?
साहेबांनी आश्वासन दिलं आहे की बुवा लवकरात लवकर व तिथं आम्ही ते सुखसुविधा ज्या काय आहे त्या पुरवण्याचं काम आम्ही लवकरात करू.